मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
Kolhapur आतील कागल शहराशेजारी असलेल्या पिंपळगाव गावामध्ये शासकीय होमिओपॅथिक कॉलेज आहे ते होणार आहे आणि त्या कॉलेजसाठीच्या बांधकामाला आता सुरुवात झाली आहे. मात्र हे बांधकाम करण्यावरून काहीसा वाद आहे तो आता निर्माण होताना बघायला मिळतोय, कारण हा हे जे बांधकाम चालू आहे ते तलावाच्या अगदी शेजारी सुरू आहे. गाव तलाव जो आहे पिंपळगावचा त्या ठिकाणी हे सगळं बांधकाम अक्षरशः या सगळ्या तलावामध्ये हे बांधकाम केलं जाते आणि त्यामुळेच आता या सगळ्या पिंपळगाव ग्रामस्थांनी एकत्र येत हे काम आहे ते थांबवल्याचं आपण बघतोय. आपण बघितलं तर या ठिकाणी जे सी बीचं काम गेल्या दोन ते तीन दिवसापासून सुरू होतं, मात्र आज या सगळ्या ग्रामस्थांनी एकत्र येत हे काम आहे ते थांबवलं आहे. या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. कोणत्याही परिस्थितीत आमचा या महाविद्यालयाला किंवा होमिओपॅथी कॉलेजला विरोध नाही, मात्र तलावामध्ये बांधकाम करू नका अशा पद्धतीची भूमिका या सगळ्या ग्रामस्थांनी घेतल्याचं बघायला मिळते आणि म्हणूनच हे सगळे ग्रामस्थ आहेत ते या ठिकाणी एकवटल्याचं दिसते. महिला देखील या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपण काही ग्रामस्थांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय सांगाल, आज आंदोलन या ठिकाणी करताय, काय नेमकी भूमिका आहे तुमची?
नाही, मुळात एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून वारंवार मी एक चुकीच्या गोष्टीला आवाज उठवणारा कार्यकर्ता आहे. पिंपळगावच्या म्हणजे पंचवीस सव्वीसला रायगडवरनं परत आल्यानंतर आमच्या लक्षात आलं की हे तलावात काम चुकीचं होतं. त्यावेळी आम्ही एक दहा पंधरा जण सामाजिक कार्यकर्ते, माजी सरपंच, इतर काही लोक निस्वार्थपणे इथं आलो, सांगण्याचा प्रयत्न केला. आम्ही सांगितलं पण दोन दिवस काम बंद केलं. नंतरनं असं काही घडलं की ते पोलीस प्रोटेक्शनामध्ये काम चालू झालं. ठीक आहे, होऊन दे, आम्हाला दंडुकशाही हुकुमशाही असेल तरी चालेल, पण आमचं इथल्या असणाऱ्या प्रस्थापितांना एवढंच मत आहे, पिंपळगावात जर या दूषित पाण्यामुळे मारायचं जर तुम्ही ठरवलं असेल तर एकदा आणा आणि पिंपळगाव फवारणी करा, एका दमात आम्ही सगळी मरतो आणि ह्याच डबऱ्यात आमचं ह्याच डबऱ्यात आम्हाला पुरा. कारण का तळ्यात तलावाच्या म्हणजे स जो पाणलोट क्षेत्र आहे त्याच्यापासून कमीत कमी तीस मीटर तरी बांधकाम झालं नसलं पाहिजे असं शासनाचा नियम आहे. ठीक आहे, ह्याची परवानगी तुम्ही देत नाही. तलावाची भिंत कमीत कमी एकवीस कोटीची आहे, एकवीस करोड रुपयाची आहे, इथून बांधा लागलाय. आम्ही शासनाला असं सांगतोय की या तलावाचं पाणी दूषित झालं नसलं पाहिजे असं लेखी लिहून द्या. पीडब्ल्यूडी खातं लिहून द्यायला तयार नाही, पर्यावरण विभाग लिहून द्यायला तयार नाही, तहसीलदार पण द्यायला नाहीत. बरेच अधिकारी म्हणतात की दंडुकशाही हुकुमशाही आमच्याकडनं परवानगी घेतल्यात, हे काम चुकीचं आहे, हे कुठेतरी आवाज उठवा, ह्याला थांबलं पाहिजे असं त्यांचं मत आहे.
खरं तर आता काम तर सुरू झालेलं दिसते, काय भूमिका असणार आहे मग?
नाही, काम सुरू झालंय. लढा हा गावासाठी आहे, गावच्या हितासाठी आणि गावातल्या असणाऱ्या मायबावली शेतकरी कुटुंब आणि बहुजनांच्यासाठी आहे, हित असणाऱ्या तरुणांच्यासाठी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या पिढीसाठी आहे. माझा मुलगा पाच वर्षाचा आहे, मी पन्नास वर्ष जगेन, पण या तळ्यातलं पाणी चार चार दिवसांनी गावात पाणी येतंय आणि ते पाणी येत असताना आम्हाला या विहिरीतलं पाणी दिलं जाते. त्याच्या ओटी सुद्धा आम्ही जोडल्या त्या शासनाला, तरी कोण दखल घ्यायला तयार नाही. कमीत कमी आठवड्याला तीन ओटी घेतल्या जातात, त्या पानक्यांनाही माहीत आहे, ओटी घेणाऱ्या डॉक्टरांना माहीत आहे. आणि जर हे पाणी दूषित त्या विहिरीत गेलं तर आमची पोरं पंचेचाळीस आणि चाळीस मरतील, मग लग्न काय कुक्कू पुसायला करूया का, हा मला पडलेला प्रश्न आहे.
किती महत्त्वाचा तलाव आहे गावासाठी, काय काय वापर होतो या तलावातील पाण्याचा?
सगळ्या सगळ्यासाठी वापर होतोय पाण्याचा. प्यायला तर जनावरांच्या जनावरं तर कुठं जायची हे प्रश्न आहे ना.
अ, तर पाहिला आपण कशा पद्धतीनं अ, या सगळ्या आंदोलनामध्ये महिला देखील सहभागी झाल्याचं आपल्याला अ, बघायला मिळतं. एकूणच हे सगळं जे काही होमिओपॅथी कॉलेज काढण्याचा घाट घातलेला आहे त्याला आमचा विरोध नाही, मात्र ज्या पद्धतीनं न- निसर्गाचं नुकसान करून किंवा बेकायदेशीरपणे अ, तलावामध्ये अशा पद्धतीनं जे सी बीचं काम सुरू झालेलं आहे त्याला मात्र या सगळ्या ग्रामस्थांनी विरोध केलेला आहे आणि हे काम थांबवण्यासाठी आता पिंपळगावातील हे सगळे ग्रामस्थ एकवटल्याचं बघायला मिळतंय. कुठल्याही परिस्थितीमध्ये अ, हे काम आम्ही होऊ देणार नाही अशा पद्धतीची भूमिका या सगळ्या ग्रामस्थांनी घेतल्याचं बघायला मिळतंय. जर्नलिस्ट सुनील काटकरसह Bhushan Patil, T V nine Marathi, Pimpalgaon, Kolhapur.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.